महाराष्ट्राचे लोकप्रिय व कार्यक्षम महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय जाहीर करून महाराष्ट्र राज्यात दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह साजरा करण्याची घोषणा केली. त्या अनुषंगानं ग्रामपंचायत आडाचीवाडीचे विनंतीस अनुसरून तहसीलदार पुरंदर यांनी दिनांक दोन, तीन व सहा ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत आडाचीवाडी इथं महसूल सप्ताहानुसार कार्यक्रम राबवण्याचे निर्देश दिले. सदर शासन निर्णयातील सर्वात लोकोपयोगी कार्यक्रम म्हणजे पाणंद रस्त्यांची मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे होय. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजे आडाचीवाडी येथील पंधरा पाणंद रस्त्यांची मोजणी करून त्याचे नकाशे तयार करण्यात आले. त्याची नोंद उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाच्या अभिलेखांवर घेण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली. त्याचबरोबर पाणंद रस्ता ज्या गट क्रमांकामधून जातो त्या सर्व गट क्रमांकाच्या सातबारा उतार्यावर इतर हक्कात रस्त्याच्या वहिवाटीची नोंद घेण्यात आली. सदर पंधरा पाणंद रस्त्यांपैकी सुमारे दोन किलोमीटर लांबीच्या एका पाणंद रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण यापूर्वीच करण्यात आलंय. तर दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुसऱ्या सुमारे एक पूर्णांक आठ लांबीच्या पाणंद रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा भूमिपूजन समारंभ श्री विक्रम रजपूत, तहसीलदार पुरंदर यांच्या हस्ते करण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते. सर्व पाणंद रस्त्यावरील किरकोळ अतिक्रमणे जेसीबीच्या साहाय्यानं दूर करून रस्त्यांची हद्द निश्चित करण्यात आली. विविध दानशूर व्यक्ती, कंपन्या, संस्था तसेच शासनाच्या मदतीने उर्वरित पाणंद रस्त्यांचे काँक्रिटीकरण सुद्धा नजीकच्या भविष्यात पूर्ण करण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केलाय. बारा फूट रुंदीचे एकूण पाच किलोमीटर लांबीचे उच्च प्रतीचे सिमेंट कॉन्क्रीटचे तीन पाणंद रस्ते असलेले, त्याचबरोबर एकाच दिवशी पंधरा पाणंद रस्त्यांची मोजणी करून त्यावरील किरकोळ अतिक्रमणे दूर करून त्याची भूमी अभिलेख आणि महसूल खात्याच्या अभिलेखांमध्ये नोंद घेणारी आडाचीवाडी ही महाराष्ट्रातील एकमेव ग्रामपंचायत असेल. आडाचीवाडी ग्रामपंचायतीचे हे कार्य महाराष्ट्रातील इतर ग्रामपंचायतीसाठी प्रेरणादायी ठरेल यात दुमत नाही.